भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अनेक खुड्याही केल्या, अनेक काही केला. अभंगाचा भावार्थ तुम्हाला मी अगोदरच सांगितलेला आहे आणि थोडस काल्याचं चरित्र हे उच्चारलंच पाहिजे. का उच्चारलं पाहिजे? ज्यावेळेस काला होतो त्यावेळेस सांगता होते. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचे खेळही झाले, गवळणींच्या घरीही गेले.
भगवान श्रीकृष्ण परमात्मा यमुना मातेच्या तीरावरती गेलेले आहेत. सर्व गायी गोपाळ एकात्रीकरणामध्ये आलेले आहेत आणि कमळ अवतारामध्ये सर्वजण बसलेले आहेत आणि सर्वांनी पेंढ्या, सुदामा सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या, एकत्र केल्या आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने यमुनेच्या तीरावरती ठीक 12 वाजता काला केला. काला हा तीनच ठिकाणी होत असतो मायबापो. एक केला नामदेवरायाने पंढरपुराच्या वाळवंटामध्ये, अगोदरचा काला केला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने यमुनेच्या तीरावरती. आणि जे काही काला आता आपण करतो, सप्ताह हा सांगता गेली म्हणजे काला. काला हे कोणाच्याही नशिबाला येत नाही बरं, कोणालाच येत नाही. म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्माचा काला झाल्यानंतर हात बुवा यमुना मातेच्या तीरामध्ये धुणार, तेवढ्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचे ब्रह्मदेव मुलगा आहे, त्याला सुद्धा काला दिला नाही. काला तुमच्या आमच्या करता आहे, देवांकरता काला नाही. मृत्यू लोकांचे सुद्धा देव येऊ शकले नाही. मृत्यू लोकामध्ये जन्म घेण्याचंही पाहिलं, गोपाळ धारामध्ये जन्म घेतो आम्ही, पण आम्हाला काला नशीब करा. परंतु काला कोणालाही नशीब झाला नाही मायबाप. का झाला नाही? कारण की देवांना याला काला खाऊ द्यायचाच नव्हता. भगवान श्रीकृष्ण परमात्माने काला जे केला तो फक्त आणि फक्त यमुनेच्या तीरावरती केला आणि आपल्या जड जीवांना खाऊ दिला. मग भगवान श्रीकृष्ण परमात्माचा काला तर केला, मग सर्व गोपाळ आता हात धुणार. तेवढ्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणाले की माशाच्या रूपात जे आहेत ना देव स्वर्गाचे, ते सर्वजण माशाच्या रूपात यमुना मातेच्या तीरावरती वाट पाहत आहेत, गव्हामध्ये वाट पाहत आहेत की हात धुतले की आपल्याला काला नशीब होणार. तुम्ही काय करा, त्यांनी धरले आणि आपल्या लगेच कमरेपाशी आपल्या ढोपराला हात पुसले. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणाले, गोपाळांनो, तुम्ही एकही चुकी करू नका, कारण की देवाधिकांना सुद्धा काला नशीब होत नाही. आणि तुम्ही आम्ही जे आहोत ते भगवंतानी कशाकरता जन्माला घातलं? चांगलं कृत्य करा. कोणाचं आपल्याच्यानं जर कोणाचं चांगलं नसेल होत तर कोणाचं वाईटही मायबाप चिंतू नका. आपण जर भगवंताकरता एक पाऊल चाललो तर भगवंत 10 पाऊल. आता या वर्षी फक्त कीर्तन दोनच झाले, पुढच्या वर्षी सातही दिवस कीर्तन झाले पाहिजे. सातही दिवस कीर्तन झालं पाहिजे. सप्ताह, साऊंड सिस्टीम सर्व काही चांगलं आहे. लगेच भगवान श्रीकृष्ण परमात्मा यमुनेच्या तीरावरती गेले. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सर्व गोपाळांना शिदुऱ्या वाटल्या. गोपाल कृष्ण भगवान की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान, कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. यमुना मातेच्या तीरावरती काला झाला. हाच काला तुम्हा सर्वांना नशीब झालेला आहे. ज्ञानेश्वर माऊली. अशी यशोदा भोजन घाली, विश्वव्यापक कमळापती, त्यासी गवळणे कडिया घेती. तुका म्हणे नटधारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी, नवल केवडे केवडे, नकळे कान्होबाचे कोडे. आजची झालेली कीर्तनरूपी सेवा, जे काही चुकलं असेल, जे काही माझ्या वाणीचे दोष असतील ते माझं आहे. आणि जे काही तुम्हाला चांगलं वाटलं असेल, मनाला तृप्त करून घेण्याइतकं चांगलं वाटलं असेल, ते माझे गुरुवर्य सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचं आहे मायबापू. जे काही शिकवलं, जे काही बोलता आलं, ते सद्गुरू गजानन महाराज यांची कृपा आणि सद्गुरू जोग महाराज, विश्वमाऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय आणि आई वडिलांची. आज जे काही तुमच्या समोर माझ्या वयचे जे मुलं आहेत, माझ्या वयचे जे मुलं आहेत ना, ते आजही खरे घुटके घोटत गावामध्ये फिरत असतात. माझं वय काय फारसं नाही, 20 वर्ष आहे. 20 वर्षाची मुलं आजही दारू गांजा मत पी मेरे भाई, अक्कल गुम हो जाती, अपने पलों का दाम खर्च में मुंह में मिट्टी आती, आजही नालीमध्ये पडतात. परंतु भगवान श्रीकृष्ण परमात्मा तसं काही नाही. आणि जे काही आम्हाला ज्ञानोबाराय तुकोबारायांनी चालण्याचा प्रयोग केला, तसा मायबाप भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा काला हा 12लाच झाला पाहिजे, कारण की जन्म सुद्धा 12लाच झालेला आहे रात्री. म्हणून काल्याचं महत्व असं असते की 12ला पूर्णत्वाला जाते आणि 12लाच काला झाला पाहिजे. कंठी धरिला कृष्ण मणी, अवघे जनी प्रकाश.
प्रकाश अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश. काला वाटू एकमेका, वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम. दुनिया प्रभु अधिका उत्तम कृपा दाखवू, उत्तम कृपा दाखवू, उत्तम कृपा दाखवू. तुका म्हणे, तुका म्हणे भूमंडळी मंडळी, तुका म्हणे भूमंडळी, मंडळी तुका म्हणे भूमंडळी मंडळी, तुका म्हणे भूमंडळी मंडळी. आम्ही बरी वीर गाडे, आम्ही बरी वीर गाडे, वीर गाडे, वीर वीर गाडे, वीर गाडे. आम्ही बरी वीर गाडे, आम्ही बरी वीर गाडे, वीर गाडे, वीर गाडे. काला वाटू एकमेका, एका काला वाटू एकमेका, काला वाटू.
वैष्णवलिका संभ्रम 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 वैष्णव. आज.